ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना शेअर बाजार गणेशवाणी चॅनलतर्फे श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. मित्रांनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी लगेच करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचे बटन दाबावे ही विनंती. मित्रांनो, शेअर बाजार गुंतवणूक ॲक्सिस बँक व येस बँक अभ्यास ह्या मागील व्हिडिओमध्ये मी आवाहन केले होते की तुम्हाला ज्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा आहे त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूंनी आरती इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या नावाची कमेंट केली, त्याबद्दल त्यांचे आभार. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा जास्तीत जास्त कंपन्यांची नावे कमेंट करा, मी त्या कंपन्यांच्या अभ्यासाचे सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, आज मी आरती इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या अभ्यासाचा तसेच आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलच्या दृष्टीने बलाढ्य अशा पाचव्या नं नंबरची कंपनी असलेल्या I C I C I bank ह्या दोन कंपनींच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे. तसे पाहिल्यास आरती इंडस्ट्रीज व I C C I bank यांच्या सेक्टरनुसार किंवा मार्केट कॅपिटलनुसार काहीही संबंध नाही, त्यांची कोणत्याच बाबतीत तुलना होत नाही. परंतु कमेंटमध्ये आरती इंडस्ट्रीज कंपनीचे नाव आल्या कारणाने मी ह्या दोन कंपन्यांच्या अभ्यासाचा व्हिडिओ एकत्र बनवत आहे. तरी संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा, तुम्हाला त्या कंपनीत पैसे गुंतवावेत की नाहीत याचा बऱ्यापैकी आत्मविश्वास येईल याची मी खात्री देतो. तर मित्रांनो, प्रथम आपण आरती इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहू. मित्रांनो, आज दिनांक आहे तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आरती इंडस्ट्रीज ह्या कंप ह्या कंप कंप कंपनीचा अभ्यास कर करताना पहिला मुद्दा म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, त्या कंपनीचे नाव आहे आरती इंडस्ट्रीज व सेक्टर आहे स्पेशालिटी केमिकल. मित्रांनो, आरती इंडस्ट्रीज ह्या ह्या कंपनीच्या स्पर्धक असलेल्या इतर कंपन्या म्हणजे Jubilant engineering, Laxmi organic, Atul industry अशा अशा बऱ्याच स्पर्धक कंपन्या आहेत.
मित्रांनो, आरती इंडस्ट्रीज कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा म्हणजे चालू किंमत. चालू किंमत म्हणजेच करंट व्हॅल्यू. मित्रांनो, आरती इंडस्ट्रीज ह्या कंपनीची करंट व्हॅल्यू आहे सहाशे एकवीस रुपये. मित्रांनो, तिसरा मुद्दा म्हणजे बावन्न आठवड्याचा हाय लो, म्हणजेच बा बावन्न आठवड्याचा म्हणजेच सुमारे तेरा महिन्याची उच्च किंमत व नीच किंमत, म्हणजेच त्या कंपनीची बावन्न आठवड्यात जास्तीत जास्त किती किंमत होती व कमीत कमी किती किंमत होती हे, म्हणजेच बावन्न आठवड्याचा हाय लो जर बघितला आरती इंडस्ट्रीजचा तर तो आहे सातशे एकोणसत्तर रुपये हा हाय आहे व चारशे अडतीस रुपये ही लो किंमत आहे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच मागे अजून मागे दोन वर्ष मागे गेल्यास आरती इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा हाय होता नऊशे चोवीस रुपये व लो होता चारशे अडतीस रुपये. तसेच पाच वर्षे मागे गेल्यास आरती इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा हाय होता अकराशे अडुसष्ट रुपये व लो होता तीनशे चौतीस रुपये. मित्रांनो, चौथा मुद्दा बाजार मूल्य म्हणजेच मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीची शेअर बाजारात असलेले एकूण शेअरची संख्या गुणिले त्या कंपनीची करंट व्हॅल्यू. तर मित्रांनो, आरती इंडस्ट्रीज ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल आहे बावीस हजार पाचशे सतरा करोड रुपये. पाचवा मुद्दा म्हणजे मागील पाच वर्षांचा नफा. मित्रांनो, आरती इंडस्ट्रीज ह्या कंपनीला दोन हजार चोवीस साली चारशे सोळा करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. नेट प्रॉफिट म्हणजे काय, तर निव्वळ नफा. निव्वळ नफा म्हणजे कंपनीची सर्व देणी, गव्हर्नमेंटचा टॅक्स देऊन जी रक्कम उरते तिला नेट प्रॉफिट असे म्हणतात. दोन हजार चोवीस साली आरती इंडस्ट्रीजला चारशे सोळा करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली पाचशे पंचेचाळीस करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली अकराशे पंच्याऐंशी करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली पाचशे पस्तीस करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार वीस साली पाचशे पाचशे शेहेचाळीस करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, सहावा मुद्दा म्हणजे एकूण शेअर्समध्ये मालकाचा हिस्सा म्हणजे प्रमोटर होल्डिंग. प्रमोटर होल्डिंग आहे आरती इंडस्ट्रीजमध्ये प्रमोटर होल्डिंग आहे त्रेचाळीस पॉईंट चोवीस टक्के.
तर मित्रांनो, Aarti industries ह्या कंपनीचे सहा मुद्दे पाहिल्यास, जे सहा मुद्द्यांचा अभ्या माहिती पाहिल्यास निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मागील पाच वर्षाचा नफा मागील पाच वर्षाचा नफा बघितल्यास निव्वळ नफ्यात सातत्य नाही. पाच वर्षांची तुलना केल्यास नेट प्रॉफिट वाढलेला नाही. त्यामुळेच शेअर्स किमती किमतीच्या दृष्टीने सुद्धा वाढता नाही. पाच वर्षापूर्वीच्या हायपासून शेअर सध्या बराच खाली आहे. म्हणजे पाच वर्षापूर्वी हाय किंमत होती अकराशे अडुसष्ट रुपये आणि बावन्न वीक हाय किंमत आहे सातशे एकोणसत्तर रुपये व करंट व्हॅल्यू आहे सहाशे एकवीस रुपये. म्हणजेच हा शेअर्स दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक योग्य नाही. निष्कर्ष क्रमांक दोन, प्रमोटर होल्डिंग म्हणजे प्रवर्तकांचा हिस्सा पन्नास टक्केपेक्षा कमी आहे. लक्षात घ्या, उत्तम कंपन्यात मालकाचा म्हणजेच प्रवर्तकांचा हिस्सा पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असतो. निष्कर्ष क्रमांक तीन, सतत वाढता नेट प्रॉफिट नसल्यामुळे कंपनी दीर्घ मुदतीच्या गुंतवणुकीसाठी योग्य नाही. तर मित्रांनो, पुढील कंपनी पाहू, I C C I bank. मित्रांनो, आज दिनांक आहे तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. पहिला मुद्दा म्हणजे कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, कंपनीचे नाव आहे I I C I C I bank, sector आहे प्रायव्हेट बँक सेक्टर. मित्रांनो, I C C I bank ह्या कंपनीच्या सेक्टरमधील इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या अनुक्रमे पुढील प्रमाणे आहेत. Bandhan bank, Dhanlaxmi bank, Federal bank, I D B I bank, R B L bank, C city finance bank. मित्रांनो, अशा असंख्य अजून म्हणजे I C C I बँकेला स्पर्धक असलेल्या असंख्य बँका आहेत. त्यां त्यांचे माहितीचे व्हिडिओ हवे असल्यास त्या कंप त्या कंपनीचे नाव कमेंट करा. मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे चालू किंमत म्हणजेच current value. I C C I बँकेची करंट व्हॅल्यू आहे अकराशे अडुसष्ट रुपये. तिसरा मुद्दा म्हणजे बावन्न वीक हाय लो, म्हणजे बावन्न बावन्न वीक म्हणजे तेरा महिन्यांचा हाय किंमत व लो किंमत. तर मित्रांनो, I C C I बँकेची तेरा महिन्यांची हाय किंमत म्हणजे तेरा महिन्यात तो जास्तीत जास्त बाराशे सत्तावन्न रुपये झाला होता व कमीत कमी लो किंमत म्हणजे आठशे नव्याण्णव रुपयेपर्यंत आला होता. मित्रांनो, असंच किमतीच्या दृष्टीने जर माग मागे गेल्यास दोन हा दोन वर्षापूर्वीचा I C C I बँकेचा हाय लो आहे सातशे शहाण्णव बाराशे सत्तावन्न रुपये हाय आहे व सातशे शहाण्णव रुपये लो आहे. पाच वर्षाचा अभ्यास केल्यास बाराशे सत्तावन्न रुपयेचा हाय आहे व दोनशे अडुसष्ट रुपयेचा लो आहे. मित्रांनो, चौथा मुद्दा म्हणजे बाजार मूल्य. बाजार मूल्य म्हणजेच मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपन्यांच्या सर्व शेअरची संख्या गुणिले त्या कंपनीची करंट व्हॅल्यू. तर मित्रांनो, I C C I बँकेचं मार्केट कॅपिटल आहे आठ लाख बावीस हजार सहाशे सहासष्ट रुपये, आठ लाख बावीस हजार सहाशे सहासष्ट करोड रुपये. तर मित्रांनो बघा, I C C I बँकेचे मार्केट कॅपिटल किती प्रचंड आहे. मित्रांनो, I C C I बँकेचा अभ्यासाचा पाचवा मुद्दा म्हणजे मागील पाच वर्षांचा नफा. मित्रांनो, I C C I बँकेला दोन हजार चोवीस साली पंचेचाळीस हजार पंचेचाळीस हजार सात करोड रुपयेचा निव्वळ नफा म्हणजेच नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली चौतीस हजार चारशे त्र्याऐंशी करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार बावीस साली पंचवीस हजार आठशे तीन करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली वीस हजार तीनशे सत्याहत्तर करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झाला होता. सहावा मुद्दा सहावा मुद्दा म्हणजे एकूण शेअर्समध्ये मालकाचा हिस्सा म्हणजेच प्रमोटर होल्डिंग. मित्रांनो, I C C I बँकेमध्ये प्रमोटर होल्डिंग काहीच नाही आहे, तर F I I holding F I I holding आहे पंचेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के व डी आय आय होल्डिंग आहे चव्वेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव टक्के. मित्रांनो, I C C I बँकेचे सहा मुद्दे पा सहा मुद्द्यांची माहिती घेतल्यास निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा मागील पाच वर्षापासून सतत वाढत आहे, त्यामुळेच शेअरची किंमतसुद्धा सतत वाढत आहे. दोन वर्षापूर्वी सातशे शहाण्णव रुपयाला व पाच वर्षापूर्वी दोनशे अडुसष्ट रुपयाला मिळणाऱ्या एका शेअरची किंमत सध्या अकराशे अडुसष्ट रुपये आहे. निष्कर्ष क्रमांक दोन, प्रमोटर होल्डिंग काहीच नाही. ह्या कंपनीच्या शेअर्स होल्डिंगमध्ये सर्वात मोठे होल्डर एफ आय आय म्हणजेच फॉरेन फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर व डी आय आय म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर. त्यामध्ये डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे त्यामध्ये mutual fund, L I C, सरकारी संस्था यांचा समावेश आहे. निष्कर्ष क्रमांक तीन, नेट प्रॉफिटच्या दृष्टीने वार्षिक विश्लेषणानुसार कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु प्रमोटर होल्डिंग काहीच नसल्याकारणाने उत्तम नाही. कोणत्याही कारणाने शेअर बाजारात मंदी असल्यामुळे शेअरची किंमत बावन्न वीक हायपासून खाली आल्यास टप्प्याटप्प्याने I C C I bank बँकेचे शेअर्स घेण्यास हरकत नाही. मित्रांनो मित्रांनो आरती आरती इंडस्ट्रीज खाली आल्यास आरती इंडस्ट्रीज खाली आल्यास घेण्यापेक्षा I C C I bank कंपनीचा शेअर्स खाली आल्यावर घेण्यास हरकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कोणतीही अडचण किंवा समाधानी असल्यास कमेंट करा व आपल्या प्रियजनांशी व्हिडिओ जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर्स करा शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.